पीक विमा दोन हजार पंचवीस वाटप सुरू, रब्बी हंगामातील शेतकऱ्यांना दिलासा, तुमचा विमा मंजूर झाला का? आता घरबसल्या तपासा. नाशिक, नैसर्गिक आपत्त्यांमुळे आपल्या पिकांचे नुकसान झालेल्या शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. दोन हजार चोवीस ते पंचवीसच्या रब्बी हंगामातील पिकांच्या नुकसानीपोटी दाखल करण्यात आलेल्या विमा दाव्यांची मंजुरी प्रक्रिया वेगाने पूर्ण झाली असून पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये भरपाईची रक्कम जमा करण्यास सुरुवात झाली आहे. विमा कंपन्यांकडून उचलण्यात आलेल्या या महत्त्वाच्या पावलामुळे अनेक शेतकरी कुटुंबांना मोठा आर्थिक दिलासा मिळाला आहे. विशेषतः ज्या शेतकऱ्यांनी योग्य पद्धतीने आणि वेळेवर नुकसानीची नोंद विमा कंपनीकडे केली होती, त्यांच्या मंजूर दाव्यांची रक्कम प्राधान्याने वितरित केली जात आहे. कोणत्या पिकांचा विमा दावा मंजूर होत आहे? सध्या प्रामुख्याने हरभरा हरभरा आणि कांदा या रब्बी हंगामातील पिकांच्या विमा दाव्यांवर कार्यवाही केली जात आहे. या पिकांना नैसर्गिक संकटामुळे झालेल्या नुकसानीबद्दल शेतकऱ्यांनी दाखल केलेले दावे मोठ्या संख्येने मंजूर करण्यात आले आहेत. विमा कंपन्यांनी या पिकांच्या नुकसानीचे सखोल विश्लेषण आणि पडताळणी केल्यानंतर पात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचा निर्णय घेतला आहे. ही भरपाई थेट शेतकऱ्यांच्या आधार कार्डाशी जोडलेल्या बँक खात्यामध्ये हस्तांतरित केली जात आहे, ज्यामुळे प्रक्रिया अधिक जलद आणि पारदर्शक झाली आहे. ऑनलाईन पद्धतीने विमा दाव्याची स्थिती कशी तपासावी? अनेक शेतकऱ्यांच्या मनात माझा विमा दावा मंजूर झाला आहे का, हा प्रश्न असतो. या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी आता तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही. तुमच्या स्मार्टफोनवर किंवा संगणकावर घरबसल्या तुम्ही तुमच्या विमा दाव्याची सद्यस्थिती तपासू शकता. प्रधानमंत्री फसल बीमा योजनेच्या P M F B Y अधिकृत संकेतस्थळावर जाऊन तुम्ही तुमच्या विमा पॉलिसीची संपूर्ण माहिती पाहू शकता. या प्रक्रियेसाठी तुम्हाला फक्त तुमचा मोबाईल नंबर आणि इंटरनेट कनेक्शन आवश्यक आहे. P M F B Y पोर्टलवर नोंदणी आणि लॉग इन प्रक्रिया. एक. पहिली पायरी, तुमच्या डिव्हाइसवर P M F B Y dot G O V dot I N ची लिंक हे संकेतस्थळ उघडा. दोन. दुसरी पायरी, मुख्य पृष्ठावर फार्मर कॉर्नर, शेतकरी कोपरा या विभागावर जा. तीन. तिसरी पायरी, येथे तुम्हाला दोन पर्याय मिळतील. जर तुम्ही आधीच नोंदणी केली असेल तर लॉग इन फॉर फार्मर, शेतकऱ्यांसाठी लॉग इन करा निवडा. नवीन वापरकर्ते असाल तर गेस्ट फार्मर, अतिथी शेतकरी निवडा. चार. चौथी पायरी, नोंदणीकृत मोबाईल क्रमांक टाकून O T P one time password प्राप्त करा आणि लॉग इन करा. विमा पॉलिसीची तपशीलवार माहिती कशी पाहावी? यशस्वीरित्या लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर डॅशबोर्ड, मुख्यपृष्ठ उघडेल. इथे तुम्हाला विविध पर्याय दिसतील. वर्ष आणि हंगाम निवडा. तुम्ही ज्या वर्षाची आणि हंगामाची खरीप रब्बी माहिती पाहू इच्छिता ती निवडा. या पोर्टलची खासियत म्हणजे तुम्ही मागील अनेक वर्षांची माहिती एकाच ठिकाणी पाहू शकता. पॉलिसी तपशील. निवडलेल्या हंगामाची पॉलिसी तुमच्यासमोर येईल. येथे तुम्हाला खालील माहिती मिळेल. विमा केलेल्या पिकांची यादी, विमा कंपनीचे नाव, पॉलिसीची सद्यस्थिती, प्रीमियम तपशील, दावा तपशील, क्लेम डिटेल्स हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. इथे क्लिक करून तुम्हाला तुमच्या दाव्याची संपूर्ण माहिती मिळेल. मंजूर दाव्यांसाठी मंजूर रक्कम, क्लेम अमाऊंट, मंजूर दिनांक, यू टी आर क्रमांक, unique transaction reference number, payment status, पैसे जमा झाले की नाही. प्रलंबित दाव्यांसाठी दाव्याची सद्यस्थिती, अपेक्षित कालावधी, आवश्यक कागदपत्रे. सर्व हंगामांची माहिती एकाच ठिकाणी.
या पोर्टलचे मोठे फायदे म्हणजे तुम्ही खरीप आणि रब्बी या दोन्ही हंगामांची माहिती एकाच ठिकाणी पाहू शकता. मागील अनेक वर्षांचे विमा दावे, त्यांची स्थिती, मंजूर रक्कम इत्यादी सर्व माहिती एकाच ठिकाणी उपलब्ध असल्याने शेतकऱ्यांचा वेळ वाचतो आणि पारदर्शकता वाढते. व्हॉट्सॲप सुविधा. P M F B Y portal व्यतिरिक्त शेतकरी व्हॉट्सॲपच्या माध्यमातूनही आपल्या विमा दाव्याची स्थिती तपासू शकतात. ही पद्धत अधिक सोपी आणि जलद आहे, ज्यामुळे ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा होतो. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे सल्ले. नियमित तपासणी. तुमच्या विमा दाव्याची स्थिती नियमितपणे तपासत राहा. यामुळे तुम्हाला तुमच्या दाव्याची सद्यस्थिती कळेल आणि काही अडचण असल्यास वेळेवर कार्यवाही करता येईल. कागदपत्रे सुरक्षित ठेवा. विमा पॉलिसी, दावा दाखल केल्याची पावती आणि इतर संबंधित कागदपत्रे सुरक्षितपणे जपून ठेवा. भविष्यात कोणत्याही प्रकारच्या चौकशीसाठी ती उपयुक्त ठरतील. बँक खाते अपडेट करा. आपले आधार कार्डाशी जोडलेले बँक खाते सक्रिय आणि अपडेट असल्याची खात्री करा. पैसे थेट खात्यात जमा होत असल्याने योग्य बँक खाते असणे आवश्यक आहे. संपर्क तपशील. आपला मोबाईल नंबर आणि इतर संपर्क तपशील नेहमी अपडेट ठेवा, जेणेकरून विमा कंपनी किंवा संबंधित अधिकारी तुमच्याशी संपर्क साधू शकतील. पुढील हंगामांसाठी विमा घेताना योग्य कागदपत्रे तयार ठेवा. पिकांचे नुकसान झाल्यास लगेच विमा कंपनीला कळवा आणि आवश्यक प्रक्रिया पूर्ण करा. या डिजिटल सुविधेमुळे शेतकऱ्यांना अधिक पारदर्शकता आणि सुविधा मिळत आहे. सरकारच्या या पावलामुळे शेतकरी समुदायाला आपल्या हक्कांची माहिती मिळवणे सोपे झाले आहे आणि नैसर्गिक आपत्त्यांमधून सावरण्यासाठी त्यांना वेळेवर आर्थिक मदत मिळत आहे.